मम्मी, गोल्याच्यात आईस्क्रीम आणली, आपल्यात बी आणू की ग?
अच्छा.
आईस्क्रीम
हम्म ती तसला पॅक आणलाय.
कसला पॅक? फॅमिली पॅक होय.
हा.
बरं एक काम करू, पप्पा येतात ना जेवायला दुपारी, मग आलं ना मग त्यांना आणाय सांगू.
हम्म हा.
हा
पप्पा जेव्हा येते तेव्हा आणा. पप्पा गेल्यात कामाला.
येते ना की दुपारी जेवायला, आज कुठं डबा न्यायलाय त्यांनी. आले ना की मग सांगते मी, अहो पोरीला आईस्क्रीम आणा. मग मस्त ऊन बी लई पडलंय अगं, मला बी लई खाऊ वाटायला लागली. मस्त पैकी दोघी बसून खाऊ.
मम्मी, अहो कितनं टंग टंग वाजत होत, तिथनं घेतलंय.
अगं त्या टंगटंगवाल्यापाशी दहावाली आईस्क्रीम असते, फॅमिली पॅक नसतो. येडीच आहे बाया तू. परे पप्पाला आईस्क्रीम आणायला लावायच्या आधी आत्याला फोन करावा लागल, आत्या कवा यायची ती का नाही.
हा. हम्म
माझा फोन आतमध्ये आहे वाटतं, जा बरं आण.
हा, तू झोपली बाबा.
सांग
धर मम्मी.
किती वेळ ग?
अगं मम्मी, ती कुठं सापडत ना बी.
अगं बेडवरच ठेवलेला आता परे.
मम्मी, त्या बेडवर बघितला, सोफ्यावर बघितला.
बरं आता बडबड बंद कर, पहिला आत्याला फोन करू की किती वेळ लागतोय.
हम्म.
हॅलो.
कुठे आहे तू?
घरीच आहे.
झाली की नाहीत काम?
नाही, अजून नाही झालं.
आमच्या इकडे कधी यायचं म्हणलं म्हणून फोन केलता.
तास दीड तास लागेल ग यायला.
बरं बरं हा.
हां, ठेवा. ही तर मला कधीच फोन करत नाही, आज कस काय फोन केलाय मला? काय तर गडबड वाटतंय, जावं लागतंय वाटतंय तिच्याकडं.
परे आता एक दीड तास अजून काही येत नाही बघ.
हम्म.
आता पप्पा येते नाच, पप्पा आलं ना की पप्पाला आईस्क्रीम आणायला जायला दहा मिनिटं, यायला दहा मिनिटं, आणि दहा मिनिटं आपल्याला खायला.
मम्मी, पटकन खाऊन टाकू, नाही तर आत्या आली की आपल्याला खायलाच मिळत नाही.
ती यायच्या आतच खाऊन टाकायचं. हा आता पप्पा येते ना.
हम्म हम्म.
A few moments later.
Mummy आले बघ पप्पा.
बरं झालं आलं बाय, आता पटकन आईस्क्रीम आणायला.
हम्म.
मम्मी आलं बघ.
आयो चला जेवाय वाढायला भूक लागली.
पप्पा
जेवाडा.
हा
अहो जेवायच्या आधी ना आईस्क्रीम आणून द्या की आम्हाला तेवढी.
ती फॅमिली पॅक आणा घेऊ बाबा.
ए आग पडली पोटात, पहिलं मला खाऊ दे मग आणून आणतो. चला वाढ जेवाय.
बाबा द्या
जेवायला नंतर बसा, दहाच मिनिटं लागतात जाऊन आणा की तेवढं.
ए तुला म्हणलंय ना जेवण झाल्यावर आणता येईन.
बाबा द्या किंवा
चला उगा नाटकं कर नका, उठ. जेवण झाल्यावर आणतो, जेवल्यावर आणू परे.
बाबा आणा.
चल वाढ पटकन.
A few moments later.
जेवण चांगलं झालं.
पप्पा
बरं आता जेवण झालं ना,
हम्म.
पप्पा आता चला की.
आता जाऊन आणा की आईस्क्रीम तेवढं.
हा याला ज्यूस तर तर सतरा वेळेस मला आईस्क्रीम खायचंय. दरी पिशवी कधी भेटलं नाही करायला लागला हावरे नुसतं.
जा बरी लवकर ये बर का.
काय लागा लयच गडबड का आज, लयच खाऊ वाटायली तुम्हाला आईस्क्रीम. कधी पटकन गाडीवरून बसली ग. चला.
हा मग पप्पा माझं स्पीड लय आहे. चला पटकन. चला पापा
A few moments later.
हे बघ धर आणि मला ठेव संध्याकाळी खायला.
पप्पा द्या.
हा येतो मी पटकन कामावून.
फॅमिली पॅक.
हा लवकर या.
मम्मी आली बघ धर आईस्क्रीम.
आणली का? जा प्लेट आहे, चमचा वाटी आण.
मम्मी अजून एकदा आत्याला फोन कर, नाहीतर अचानक टपकती बघ.
थांब,
हम्म.
हॅलो,
कुठे तू?
काय नाही, काम चालू आहे.
अजून नाही झाली काम?
नाही ग, नाही झालं अजून.
नाही कधी यायचा म्हणून फोन केलता हो.
टाइम लागेल ग यायला, तास दीड तास यायला.
बर बर या एक दीड तासाने.
बर.
हा
आज लईच फोन यायला लागलेत, काय तर गडबडच वाटतंय, जाऊन बघावंच काय.
अजून आत्याची कामच झाली नाही, अजून एक दीड तास काय येत नाही.
नाही.
ह्याच्यामुळे फोन करत होत्या काय? गुपचूप येऊन आईस्क्रीम खाऊ राहिलात काय हे मला सोडून? बघतेच आता.
पप्पाने फ्लेवर लई छान आणलाय गो.
हम्म अगं मग
कुठला आहे गो? वेनिला मस्त आहे.
परे गोड लागतंय का?
होय अगं आत्या, लय गोड लागतंय. बया.
मला सोडून खाताय वय, म्हणून पाच पाच मिनिटाला फोन करतात कुठं आहे कुठं आहे म्हणून. होय का मागा? परे प्लेट आणि चमचा आण जा.
बर.
काय वहिनी मला सोडून खाताय वय, म्हणून फोन करतात रागात.
नाही हो, असं विचारलं होतं. आणि ह्यांनी आता जर आणलं, आता फोनच करणार होते मी तुम्हाला की आईस्क्रीम आणले.
हा का?
हा.
हो बरोबर आहे.
अच्छा.
अहो आम्ही कुठली गोष्ट तुम्हाला सोडून खातोय? आत्ताच आणलं होतं आणि तुम्हाला फोनच करणार होती मी.
हा सोडून खातात तरी मला सोडून खात नाही, मग फोन का करत होता मला?
दर. मम्मा माझ्या चमचा पडलाय.
अहो यायसाठी फोन करत होते हो मी तुम्हाला.
अच्छा.
हा का?
हा, ह्यांनी म्हणलं होतं सकाळीच की आईस्क्रीम आणतो, ताईला बोलवून घे, म्हणून फोन करत होते मी तुम्हाला.
हा करणारे फोन तवाच केला असता, अर्धा बॉक्स खाऊन घेतला आणि तवा फोन केला काय?
अहो तसं नाही होत आहे, पण करणारच होती फोन.
लयच केलाय.
तुम्हाला सोडून खातो का आम्ही कुठली गोष्ट?
हा लयच केलाय.
अगं आत्या, पप्पाला बी ठुकी.
अहो ताई, आता एवढी वाटी भरली, आता एवढं खावा, त्यात किती आहे? आता एवढं ह्यांना राहू द्या.
बात तो सही है.
त्याला दुसरा आणता येईल, एवढंच पुरायचं नाही मला.
ताई आम्हाला द्या की थोडं.
अगं दिलं की एवढं.
अगं आत्या, पप्पाला रातचं ठुकी.
गप्प बसाय परे.
अहो ताई द्या की थोडस.
अगं कशाला तुला पोले बाळ आहे, तुला चिव आजारी वजारी पडल की परत.
अहो नाही पडत, एवढा मोठा कडक उन्हाळा आहे आणि कशाला आजारी पडती, थोडस द्या की.
नाही ग संपलंय.
बया एकटंच खाते त्या.
बाई लय छान आहे बाया, अजून असलं तर अजून खाल्ले असते, पण एकच आहे.
हम्म म्हणजे चार पाच पुढं असं तर एकट्यानेच खाल्लं असतं. मग आम्हाला थोडं द्या म्हणलं तर द्याय ना.
अर्धा बॉक्स खाल्लाय की का ग पै- पहिलाच?
अहो अर्धा बॉक्स नाही हो, एकच थोडं थोडंच घेतलं तर तवर तर तुम्ही आला.
अगं त्या पप्पाला तरी ठेवू रात्री.
परे गप बस. अहो वहिनी तेवढं शेवगा घेऊन या.
बरं आणते.
अगं ते दिके ग अजून.
परे गप बस आहे, लहान लेकरांनी खायचं नसतं, आजार पडशील.
अच्छा.
अगं ते बरं आले मम्मी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
<laughs> No, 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 no.
अगं आत्या हे सगळं पुसून खायचं होतं की.
कागद खात असतात वय का परे कुठं?
अहो त्यातलं संपलं असेल तर घ्या हे पुसून खावा.
कागद खात असतात काय?
अहो शेवगा सापडना हुडकू सगळं सगळं संपवून टाकलं आईस्क्रीम तुम्ही.
अगं आत्या शेवगत सापडत नाही, उद्या देतो.
बर बर चालतंय, उद्या येते शेवगा घ्यायला. उद्या पण असलाच आईस्क्रीमचा बॉक्स आणून ठेवायला सांग दाद्याला.
हो सांगते की आईस्क्रीमचा बॉक्स आणून ठेवायला. चल हे फेकून देऊ, ठेवू घासायला, घरी घासायला नेऊन ठेवू.
हम्म.